श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज यांची आपण एक प्रेरणादायी कथा आज ऐकणार आहोत, जी कथा ऐकून तुमचं मन अगदी प्रसन्न होईल. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे संकटसुद्धा सर्व संकटांचं निरासन होईल. त्यामुळे तुम्ही ही स्वामी महाराजांची प्रेरणादायी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. अक्कलकोट नगरीतील प्रसन्न सकाळ होती. वडाच्या झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराज समाधी अवस्थेत बसले होते. भक्तांची गर्दी होती. कोणी नारळ अर्पण करत होतं, कोणी चरणस्पर्श करत होतं, कोणी केवळ नतमस्तक होत होतं. त्याच गर्दीत एक तरुण मुलगा आला होता, नामदेव नावाचा. तो रोज सकाळी उठून स्वामींच्या मठात यायचा, झाडू मारायचा, पाणी आणायचा, प्रसाद वाटायचा. कोणी त्याला ओळखलं नव्हतं. तो फक्त सेवा करायला यायचा. लोक विचारायचे, अरे नाम्या, एवढं कष्ट का करतोस? स्वामी तुला काही देतात का? नाम्या हसून म्हणायचा, मी काही देणं घेणं करत नाही. मी फक्त स्वामींचं काम करतो, बाकी सगळं त्यांच्यावर सोडतो. एके दिवशी मठात खूप मोठा पाऊस कोसळत होता. छप्पर गळत होतं. सगळे भक्त पळाले, पण नामदेव मात्र तिथेच राहिला. त्याने आपल्या कपड्याने छप्पर झाकायचा प्रयत्न केला. हातावर पायावर पाणी पडत होतं, पण तो म्हणत होता, स्वामींच्या स्नानावर थेंब पडायला नको. ते सगळं स्वामी समर्थ शांतपणे पाहत होते. ते हळूच म्हणाले, अरे माझ्या या मुलाला कोणी पाहतं का? तो देवाची नव्हे तर भावनेची पूजा करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नामदेव आला तेव्हा स्वामी महाराजांनी त्याला हाक मारली, अरे नाम्या, इकडे ये, काय पाहिजे तुला? तो म्हणाला, मला काही नको महाराज, फक्त तुमच्या चरणी राहू द्या. स्वामींनी हसून त्याच्या हातात एक पातळ धान्याची मूठ ठेवली आणि म्हणाले, हे घे आणि घरी जा. नामदेव नतमस्तक झाला. त्याला वाटलं स्वामींनी आशीर्वाद दिला. पण घरी पोहोचल्यावर पाहतो तर काय, त्या मुठभर सोन्याचं धान्याचं सोनं झालं होतं. त्याचवेळी नामदेवाचे डोळे पाणावले. तो पुन्हा मठात धावला. स्वामींच्या चरणी पडून म्हणाला, महाराज, हे सोनं का दिलत? माझं मन सेवेत आहे, सोन्यात नाही. स्वामी महाराज प्रेमाने म्हणाले, अरे माझ्या लेकरा, हे सोनं तुझ्या सेवाभावाचं प्रतीक आहे, पण खरं सोनं म्हणजे तुझं हृदय आहे. जे निस्वार्थपणे सेवा करतं तेच माझ्या सर्व जवळचं आहे. सगळे भक्त थक्क झाले. स्वामींनी सर्वांना शिकवलं, सेवा म्हणजे देणं नव्हे, ती म्हणजे प्रेमाचं रूप आहे.
देव म्हणतात की खरी भक्ती म्हणजे निस्वार्थ सेवा. देवाला तुमची ओळख, संपत्ती किंवा विद्वत्ता नको असते. त्याला तुमचं मन शुद्ध हवं असतं. देव म्हणतात, जो मला मनापासून सेवा करतो त्याच्या घरी मी स्वतः येतो. देव म्हणतात, देवाचं स्थान मनात असतं आणि त्या स्थानाची स्वच्छता सेवेमुळे होते. निस्वार्थ भाव ठेवा, कोणाची मदत करा आणि प्रत्येक काम सेवा म्हणून करा. मग स्वामी स्वतः तुमच्या मागे उभे राहतील. मनात ठेवा, सेवेमध्येच स्वामी आहेत. जो सेवा करतो तोच खरा स्वामींचा भक्त आहे. देव म्हणतात, जर आम्ही फक्त संसारिक कामातच गढून जाऊ तर आमची आध्यात्मिक उन्नती होणार नाही. व्यवहारातच राहिल्याने परमार्थ योग्य तऱ्हेने होणार नाही आणि परमार्थच करीत राहिल्याने व्यवहार जमणार नाही. जर आम्ही कुटुंब सोडून दिले तर आम्हाला पाप लागेल आणि जर कुटुंबातच बसून राहिलो तर आध्यात्मिक उन्नती होणार नाही. तुम्हाला हा स्वामींचा संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. देव म्हणतात की आपले कल्याण व्हावे अशी इच्छा तर प्रत्येकाची असतात, पण मोह, सुखासक्ती, संसार यामुळे सुटत नाही. अशा तऱ्हेची प्रचंड खळबळ अर्जुनाच्या मनात होती की जर मी युद्ध केले तर कुलाचा नाश होईल व त्यामुळे माझ्या कल्याणात बाधा निर्माण होईल, आणि युद्ध न केले तर कर्तव्यापासून विमुख झाल्यामुळे देखील कल्याण होण्यातच बाधा निर्माण होईल. म्हणून देव म्हणतो, तुमच्या वेदना त्यांना सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजू शकतात. स्वतःला जास्त सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जितकं ते तुम्हाला दाखवत असतात. ते किती व्यस्त असतात तुम्हाला हे देखील माहिती असतं की आपल्यासाठी ही समस्या बनू शकते. इतरांच्या आयुष्यात आपली जागा शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका. इथे प्रत्येकाचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असते. जो चांगला दिसतो आयुष्यात अशी वृत्ती निर्माण करा की तो तसा आहे त्याला त्याच भाषेत उत्तर द्या. वाईट काळात जी माणसं तुम्हाला सोडून गेलीत तर आजच समजून घ्या की ते कधीच तुमच्यासोबत नव्हती. जेव्हा जेव्हा मी काही लोकांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी मला फसवले आहे. आता मी ते जखमांची नाही तर लोकांच्या खोट्या प्रेमांची भीती वाटते. खूप जवळून मी जग पाहिलं आहे, म्हणूनच आता सर्वांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो.
सहमत असाल तर कमेंटमध्ये 999 असं टाईप करा आणि तुमची उपस्थिती दर्शवा. देव म्हणतो, आम्हाला तुमच्या आठवणी तर खूप येतात, पण आता तुम्हाला भेटण्यास जरा देखील आमचं मन नाही आहे. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की बरोबर दिशेने हळूहळू चाला, नक्कीच जिंकाल. आता कोणी फुकट तरी दिलं तरी एखाद्याचं सामान घेऊ नका, कारण आता आपले मन खूप स्वस्थ होणार आहे. जीभ कडू आहे, मनात घाण आहे. फोन कधी बदललं या सर्वाचाही हिशोब माझ्यापाशी नाही. बदलणारी वेळ आणि बदलणारी लोकं कधीच कुणाची होऊ शकत नाहीत. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलणारे ठेवा. आपली परिस्थिती पाहून कामाचे नसतात. समस्यांचे गुलाम होणारी लोकं भाग्यवान स्वतःचे भाग्य कधीच बदलू शकत नाहीत. 71% पाणी या दुनियेत आहे, तरीही लोकं प्रेमामध्येच बुडत आहेत. एखाद्याबद्दल सर्व काही जाणून घेणे म्हणजे त्याला पुन्हा अनोळखी बनवणे. जेव्हा नशीब आणि परिस्थिती दोन्ही वाईट असतात तेव्हा खूप सारं ऐकून घेऊन त्रास पण खूप सहन करावा लागतो. कधी कधी थोडा धीर देखील धरा. तुमच्याकडून एखादी सर्वोत्तम गोष्ट होण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. पैसा आला की आदर देखील नक्कीच येतो, पण लक्षात ठेवा, तो आधार पैशाचा असतो, तुमचा नाही. तमाशा करणं माझ्या स्वभावात नव्हतं. मला सर्व काही माहीत होतं, तरीही आम्ही गप्प बसलो. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्या आनंदाने स्वतःचाच जीव घेतला. मजबूत मनाची लोकं अनेकदा रात्री रडतात. आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगले पाहिजे. लोकांना खुश करण्यासाठी सिंहाला देखील सर्कशीत नसावं लागतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.